आपण बघू शकतो की मनसेचे प्रत्येक सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि मग महाराष्ट्रातले प्रत्येक सेल असेल आणि त्या सेलच्या माध्यमातून सगळे कार्यकर्ते आज राज ठाकरे नक्की काय बोलणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आलेले आहे. आपण बघू शकता मनसेचे जे विधी विभागाचा सेल आहे त्यांचे मोठ्या प्रमाणात वकील आहेत, ते वकील मात्र या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांना देखील आज उत्सुकता आहे की राज ठाकरे नक्की काय बोलणार आहेत. आपण पाहिलं की राज ठाकरे आजच्या दिवसाचा खूप महत्वाचा दिवस आहे, कारण राज ठाकरे भाजप बरोबर जाणार आहेत का, महायुती बरोबर जाणार आहेत का, याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात आहे. काय तुम्हाला वाटतं की आज ही उत्सुकता लागलेली आहे सगळ्यांना, तुम्हाला देखील उत्सुकता त्याबाबत लागली आहे?
आज सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय राजसाहेब हे भाजप बरोबर जाणार नाही जाणार हे आपल्याला थोड्या वेळातच कळेल, कारण ही उत्सुकता सगळ्यांनाच आहे. पण सन्माननीय राजसाहेब जो निर्णय घेतील तो सर्व मनसैनिकांना मान्य असेल आणि आम्ही त्याप्रमाणे कार्य करू.
आणखीन एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की जसं आपण पाहिलं की आतापर्यंत मनसे ही विरोधी पक्षामध्ये राहिलेली आहे, म्हणजे मनसैनिकांनी आतापर्यंत फक्त केसेस अंगावरती घेतलेले आहेत, कधी सत्तेचा म्हणजे त्याचा फायदा त्यांना कधी मिळालेला नाही, फक्त केसेस त्यांच्या अंगावरती आले आहेत आणि अजूनही त्या केस ते लढतायत. आता सत्तेमध्ये गेल्यानंतर त्याचा कितपत फायदा ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना, तुम्हाला सगळ्यांना आणि होणार?
निश्चितच राजसाहेब जरी विरोधी पक्षामध्ये आतापर्यंत लढले आहेत तरी सुद्धा आम्हाला असं कधीच वाटलं नाही आम्ही विरोधी पक्षात आहोत, कारण आम्ही जे काही कार्य हाती घेतलं ते पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि निश्चित लोकांचा आमच्यावर विश्वास असल्या कारणाने लोक आमच्याकडे सत्तेत नसतानाही धाव घेत होते आणि आमच्याकडून कामाची अपेक्षा करत होते आणि ती आम्ही नेहमीच पूर्ण केली आहे. आणि येणाऱ्या काळात आता थोड्या वेळातच आपल्या सगळ्यांना कळेलच की सन्माननीय राजसाहेब ठाकरे काय स्टेप्स घेणार आहेत, काय स्टँड घेणार आहेत आणि त्या पद्धतीत आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.
नक्कीच आपण पाहिलं की सगळ्यांचं म्हणणं तेच आहे, जे महाराष्ट्राचं म्हणणं आहे तिच्या सगळ्या वकील संघटनांचं देखील तेच म्हणणं आहे की राज ठाकरे जो आदेश देतील तो आम्ही मनसैनिक म्हणून आम्ही स्वीकारणार आणि त्या पद्धतीने आम्ही पुढील कामकाजाला लागणार आहेत. कॅमेरामॅन अरविंद रावराणेसह विनय म्हात्रे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.